नमस्कार, मी सविता, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण महिनाभर टिकणारी तोंडाला चव आणणारी लसणाची चटणी बनवणार आहोत. चटणी बनवायला खूप सोपी आहे. आजची रेसिपी तुम्हाला जर का आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लसणाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं तुम्हाला एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्राम इतकं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना जर का गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर शेंगदाणे आतून कच्चेच राहतात, कालांतराने चटणीसुद्धा खवट होते. तर त्यासाठी शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा शेंगदाणे भाजून झाले. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इतकं सुकं खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला या शेंगदाण्यांसोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजून होतं. यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. खोबरं हलकंसं भाजलं की लगेचच यामध्ये आपल्याला पाव वाटी इतके पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तर पांढरे तीळ घेताना गावरान घ्यायचे आहेत. आता हे तीळसुद्धा या शेंगदाण्या व खोबऱ्यासोबत मिनिटभरासाठी भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर हे आपल्याला एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता यानंतर आपण लसूण भाजून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी इतका लसूण घ्यायचा आहे. तर लसणाचे साल मी थोडेसे ठेवलेले आहेत जेणेकरून आपल्या चटणीला स्ट्रेक्चर छान येईल यासाठी. आता हा लसूण आपल्याला अर्ध्या मिनिटांसाठी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता इथं पहा, जिरं घातल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे व अर्ध्या मिनिटासाठी जिरंसुद्धा या लसणासोबत भाजून घ्यायचं आहे. सगळं आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला घालायचे आहे एक चमचा इतकी आमचूर पावडर. जर का तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर चिंच घातली तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. यानंतर एक चमचा साखर व एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. साखर कशासाठी तर या चटणीची चव छान बॅलन्स व्हावी यासाठी यामध्ये आपल्याला साखर वापरायची आहे. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे व मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथं जर का तुम्हाला साखर वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीही चालेल. आता ही चटणी आपल्याला मिक्सरला फिरवत असताना अगदी एक सलग न फिरवता अगदी बंद चालू करत फिरवून घ्यायची आहे.
चटणी जर का तुम्हाला थोडीशी ओलसर हवी असेल तर यामध्ये अजून थोडंसं लसणाचं प्रमाण वापरायचं आहे व चटणी मिक्सरला एक सलग अशी फिरवून घ्यायची आहे. चांगली ओलसर अशी चटणी तयार होते. पण आज आपण थोडीशी सुकी चटणी बनवलेली आहे. तर इथे पहा, मिक्सरला मी छान चालू बंद करत ही चटणी फिरवून घेतलेली आहे. या चटणीला तुम्हाला हवं तसं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, फक्त लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तर आता इथे पहा, चटणी आपली छान तयार झालेली आहे. तयार केलेली चटणी कोरड्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. ज्यावेळी खायला घेणार त्यावेळी पाण्याचा हात या चटणीला लावायचा नाही, यामुळे चटणी छान अशी महिनाभर काय दोन महिनेसुद्धा आरामात टिकते. तर तयार झाली आपली लसणाची चटणी. तयार केलेली चटणी पराठ्यासोबत, फुलक्यांसोबत, थालीपीठासोबत किंवा वडापावसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, रेसिपीला एक लाईक जरूर करा व मी दाखवलेली सोपी रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल व रेसिपी शेअरसुद्धा करा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.